नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये संघर्ष सुरू झालेला आहे आणि आताची परिस्थिती अशी आहे की 15 ऑगस्ट रोजी अलास्कामध्ये ट्रम्प यांना भेटायचं पुतीन यांनी मान्य केलेलं आहे. ते 15 ऑगस्टला त्यांना भेटणार आहेत, परंतु त्याच्यानंतर ते भारतात येणार आहेत. त्यांच्या भारतात येण्याची जय्यत तयारी सुरू आहे. आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार त्यांना भेटले, त्यांच्या पुढच्या आठवड्यामध्ये आता जयशंकरही जाणार आहेत वगैरे वगैरे सगळ्या हालचालींचा आपण विचार केला असेल. पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक नवी घटना घडलेली तुम्हाला दिसेल आणि ती घटना म्हटलं तर अगदी मामूली आहे, पण म्हटलं तर त्याची गाज जी आहे ना, ती गाज साता समुद्रा पलीकडे ट्रम्प यांच्या कानामध्ये जाऊन घोंगावणार आहे. ती घटना अशी आहे की भारताचे वायुदल प्रमुख AP Singh यांनी एक मुलाखत दिली ANI नावाच्या चॅनेलला आणि त्याच्यामध्ये त्यांना अर्थातच ऑपरेशन सिंदूरवरती प्रश्न विचारले गेले, कारण या ऑपरेशन सिंदूर मधला सिंहाचा वाटा भारतीय वायुदलाने बजावला ही गोष्ट आता उघड झालेली आहे आणि म्हणूनच ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने वायुदल आणि त्यांचं संपूर्ण त्यांनी काय योजना केली होती, त्यांचे अनुभव काय, त्यांनी काय बघितलं, या संदर्भात AP Singh यांनी अतिशय स्फोटक अशी मुलाखत दिली असं आपण म्हणतो. ती ऐकताना तुम्हाला स्फोटक आहे जाणवणार नाही जोपर्यंत मी त्याचा आशय तुम्हाला सांगत नाही. त्यांना विचारले गेले अनेक प्रश्न आणि त्याच्यामधल्या एका प्रश्नाला उत्तर देताना AP Singh म्हणाले की आम्ही पाकिस्तानची 5 जेट विमानं पाडली आणि मग ती कशी पाडली त्याचंही त्यांनी वर्णन केलं. आम्ही S-400 प्रणाली वापरली आणि ती वापरून हे जेट्स त्यांची पाडली गेली हेही त्यांनी सांगितलं. ज्या वेळेला भारताचे वायुदल प्रमुख अशा प्रकारचं विधान करतात त्यावेळी एक लक्षात ठेवा, भारताकडे त्याचे पुख्ता सबूत म्हणतात ना, म्हणजे 100% पुरावे असल्याशिवाय एक वायुदल प्रमुख असं विधान करणार नाही एवढी खात्री भारतीय म्हणून आम्हाला आमच्या वायुदल प्रमुखांविषयी निश्चित आहे. याचाच अर्थ असा की AP Singh हे निर्विवादपणे सांगता आहेत की आम्ही पाकिस्तानची 5 जेट विमानं पाडली. याचा अर्थ असा की ती पाडली म्हणजे पाडली म्हणजे पाडलीच. मित्रांनो, AP Singh जर का म्हणत असतील की आम्ही S-400 प्रणाली वापरली आणि ती पाडली, किंवा ती प्रणाली अन्यत्र सुद्धा वापरली गेली, पाकिस्ताननी पाठवलेले ड्रोन्स असतील किंवा मिसाईल्स असतील ते निकामी करण्यासाठी यंत्रणा वापरली गेली, तर ती 100% वापरली गेलेली आहे यावर भारतीय लोकांचा विश्वास आहे. या निमित्ताने जो गदारोळ उठवला गेला देशामध्ये तो महत्वाचा आहे आणि तो पाकिस्तानला आणि अमेरिकेला सहाय्यभूत ठरेल अशा पद्धतीने इथला विरोधी पक्ष वागत होता आणि त्यांनी हे सगळे प्रश्न विचारले. भारताची किती विमानं पडली सांगा. उलटा प्रश्न कोणीच विचारला नाही की भारताने पाकिस्तानची किती पाडली, त्याचा काही हिशोब आहे का? तो कधीही विचारला गेला नाही. भारताची किती पडली सांगा, भारताची किती पडली सांगा. ही उत्तरं जी असतात ही का मागितली जातात? म्हणजेच तुमच्या सैन्याच्या कर्तबगारीवरती प्रश्नचिन्ह उठवलं जात होतं. जे प्रश्नचिन्ह केवळ पाकिस्तानने उठवलं तर मी समजू शकते, कारण तो शत्रू देश आहे, त्यांच्यावर झालेली कारवाई होती, आक्रमण होतं आणि त्यांना धू धू धुतल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचे संशयाची भूत निर्माण करणं ही ठीक आहे, आपण समजू शकतो, we can take it in our stride. पण याच पद्धतीचा प्रचार हा भारतामध्ये काँग्रेसतर्फे केला गेला आणि तिथे अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष पदावरून डोनाल्ड ट्रम्प यांनी ते बोलून दाखवणं ही गोष्ट अतिशय चुकीची होती. त्याचा अपमान होईल अशा पद्धतीने विधानं अमेरिकेकडून आली. आम्ही मध्यस्थी केली, अन्यथा 5 जेट विमानं पाडण्यात आलेली होती आणि हा संघर्ष कुठपर्यंत गेला असता याची खात्री नव्हती, शाश्वती नव्हती, असं जेव्हा सांगितलं जात होतं तेव्हा परत एकदा भारताच्या कार्यक्षमतेवरती आणि सैन्याच्या कार्यक्षमतेवरती केवळ प्रश्नचिन्ह उठवली जात नव्हती, तर त्याला काय म्हणतात तुम्ही, एखादा जो साक्षीदार असतो ना त्याचं व्हेरिफिकेशन केलं जातं की हा खरं बोलतोय का खोटं बोलतोय, बरोबर आहे. उलट तपासणी कशासाठी करतात की साक्षीदार जे बोलतोय त्याच्यामध्ये कुठेतरी छेद आहे का, भेद आहे का, की तो थापा मारतोय का, हे शोधून काढणं हे समोरच्या वकिलाचं काम असतं. तशा पद्धतीने हे काम चाललं होतं. म्हणजे आमचं जे सैन्य आहे ते थापा मारतं, त्यांच्याकडे ही कार्यक्षमताच नाही आणि ते नुसतं बोलगेवडेपणा करतायत हे आरोप केले जात होते. आज 3 महिन्यांनंतर जनरल AP Singh यांनी या सगळ्याला उत्तर का द्यावं हा खरा मोठा प्रश्न आहे आणि त्याची पार्श्वभूमी ही अतिशय महत्वाची असं मला वाटतं. 3 महिन्यांनंतर AP Singh बोलले, तुम्ही म्हणाल की त्यांना आता 3 महिन्यांनीच बोलावलं मुलाखतीसाठी, ते काय करतील? तसं नाही. या ज्या मुलाखती असतात त्या अतिशय चोखंदळपणे निवडल्या जातात, त्यांची वेळ ठरवली जाते. याच्या अगोदरही सैन्याच्या इतर अधिकाऱ्यांनी काही माहिती दिली, परंतु सर्वोच्च पदावरून जेव्हा AP Singh बोलतात तेव्हा त्याला फार मोठं महत्व असतं आणि ते जे महत्व आहे ते कानामध्ये करत राहणार आहे. एपी सिंग यांनी काय सांगितलं त्याचा अर्थ लक्षात घ्या. आपण पाकिस्तानची 5 जेट विमानं पाडली इतक्या पुरता तो अर्थ जो आहे तो सीमित नाहीये. त्याच्या मागे काय काय आहे लक्षात घ्या. पाकिस्तानकडे जेट्स कोणाची होती? पाकिस्तानकडे जेट्स होती ती अमेरिकेची होती. पाकिस्तानकडे लष्करी विमानं होती ती चीनची होती. मग अमेरिकेची आणि चीनची विमानं त्यातली 5 जेट पाडली ती कोणाची होती याचं उत्तर पाकिस्तानने द्यावं. या व्यतिरिक्त आपण त्यांच्या एअरबेसमध्ये, त्यांच्या हँगारमध्ये दुरुस्तीसाठी ठेवले गेलेली असतील किंवा संरक्षणासाठी ठेवली गेलेली विमानं तिथे जेव्हा आपण एअरबेसवर हल्ले केले तेव्हा ती नष्ट करण्यात आली, हीही वस्तुस्थिती आहे. या दोन्ही गोष्टींचा जर का तुम्ही विचार कराल तर संदेश काय दिला जातोय, ते खाली असलेली विमानं जर का कोणी मिसाईल टाकून उडवली तर त्याचं महत्व नाहीये. विमानं जेव्हा हवेत उडत होती तेव्हा भारताने उडवली ती महत्वाची आहे. याचाच अर्थ स्पष्ट संदेश दिला जातोय की ही विमानं जी आहेत ती युद्धाच्या प्रसंगी कुचकामी आहेत आणि ती तुमचं संरक्षण करू शकत नाहीत. हा जो दाखला आहे तो भारताचे वायुदल प्रमुख देत आहेत आणि त्यांचं जे विधान आहे ते जगाच्या प्रत्येक राजधानीमध्ये गुंजणार आहे, हे लक्षात घ्या. का गुंजणार आहे? कारण जगामधल्या अनेक देशांना अशी लढाऊ विमानं हवी असतात आणि त्यांच्यासमोर पर्याय कुठले आहेत? पर्याय अमेरिकन असतो अनेकदा. अमेरिकेची विमानं आपण घ्यावी का असा विचार अनेक जण करत असतात. त्यांना जेव्हा भारत युद्ध खेळून आले ना आणि यशस्वी झालेला भारत जेव्हा त्यांना सांगतो की आम्ही ती विमानं पाडू शकलो, याचाच अर्थ असा ती कुचकामी आहेत आणि आम्ही वापरतोय विमानं जास्त सरस आहेत. आम्ही कुठची विमानं वापरत होतो? आम्ही अर्थातच रशियन विमानं वापरली, आम्ही फ्रान्सची विमानं वापरली. मग ती विमानं ही ह्या विमानांपेक्षा सरस आहेत. हा जो संदेश दिला गेला तो महत्वाचा होता. आम्ही S-400 वापरली आणि आम्ही आमचं जे ध्येय जे आहे ते पॉलिटिकल एम आम्ही साध्य करू शकलो. याचाच अर्थ S-400 system जी आहे ती एक यशस्वी प्रणाली आहे आणि ती तुमचं संरक्षण करू शकेल याची ग्वाही दिली गेली. ही ग्वाही कोण देत आहे? युद्धात जिंकलेला एक देश देतोय, जो शपथेवरती सांगतो आहे ज्याचा वायुदल प्रमुख की हो ही सिस्टीम वापरली गेली आणि ती आम्ही इफेक्टिव्हली वापरली, आमच्यावर एकही हल्ला होऊ दिला नाही. हे जे संदेश दिले ते महत्वाचे दिले गेलेले आहेत. आणि डिफेन्स इंडस्ट्री म्हणजे एकंदरीतच संपूर्ण जगामध्ये जी युद्ध घडवली जातात ती अमेरिकेची मिलिटरी इंडस्ट्री कॉम्प्लेक्स जो आहे तो युद्ध घडवतो, आपली शस्त्रास्त्र विकतो आणि चांदी करून घेतो. हा जो लोकांचा समज झालेला आहे तो समज महत्वाचा आहे, त्याच्यावरती तुम्ही आघात केलेला आहे. कारण त्या मिलिटरी इंडस्ट्री कॉम्प्लेक्सला आता स्वतःची लष्करी सामग्री जगामध्ये विकायला अनेक अडथळे येतील, अनेक अडथळे येतील. आणि तो मुले कुठारा म्हणतात ना, तसं झालेलं आहे ते. एका साध्या टेरिफ म्हणजे टेरिफ वॉर तुम्ही सगळं बघाल तर 10 ते 20 बिलियन डॉलरच्या एकंदरीत व्यापारावरती एक छाप पडलेली आहे त्याची. आणि त्या चिरकुट गोष्टींसाठी ट्रम्प यांनी काय काय गमावलं याचा अंदाज त्यांना आता हळूहळू यायला लागेल. हे केवळ तेवढ्यासाठी झालेलं नाहीये. हे भारत आता इथून पुढे रशियाच्या सोबत जाणार, परमनंटली जाणार, आम्ही इथून माघार घेणार नाही, ही आमची फायनल भूमिका आहे. हा निर्णय सुद्धा भारताने अमेरिकेला कळवलाय. म्हणजे इथून पुढे तुम्ही हात पिरगाळा नाही तर आणखी काही करा, पण आम्ही F-35 घेणार नाही, आम्ही तुमची ही संरक्षण प्रणाली घेणार नाही, हे फायनली सांगितलं गेलेलं आहे. तेव्हा whatever you have lost is your permanent loss. आणि India is not going ahead, जगामधले अनेक देश तोच रस्ता चोखाळणार आहेत. ही कुठेतरी ट्यूब आता पेटायला लागेल, लक्षात घ्या, ती ट्यूब पेटायला लागेल. तेव्हा AP Singh यांना ही मुलाखत 3 महिन्याआधी सुद्धा देता आली असती, ती त्यांनी आज दिली, कारण बदललेली राजकीय परिस्थिती ही महत्वाची आहे. आणि म्हणून AP Singh यांची जी मुलाखत आहे तिची वेळ महत्वाची आहे, तिचा संदेश महत्वाचा आहे आणि तो संदेश आणि त्याची गाज जी आहे ती झोंबणार आहे, आता ती झोंबणार आहे. ज्या परिस्थितीत तुम्ही भारताला डिवचलं, त्याला अपमानास्पद वागणूक दिली, ती अपमानास्पद वागणूक आता तुम्हाला उलटी सहन करावी लागणार आहे. कोणी शब्द काढणार नाही. त्यांनी जे शब्द काढले भारताबद्दल तसा एकही शब्द न काढता, पण तुम्हाला मुका का होईना मार सणसणीत बसेल ह्याची काळजी भारत इथून पुढे घेणार. अमेरिकेला कळेल आता त्यांचं काय काय त्यांनी गमावलं. सर्वात मोठा आयुष्यात विश्वास असतो, सर्वात मोठी मैत्री असते, त्याची किंमत ठेवावी लागते. ही गोष्ट जे विसरले, जे मित्रांना छळतात ते शत्रूंचं काय करतील, जग शिकतंय त्याच्यातून. आणि म्हणून सिंग यांची मुलाखत आणि तिची वेळ, तिचा संदेश, ह्या गोष्टी महत्वाच्या मला तरी वाटल्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.